अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपल्याला आर्थिक समृद्धी आपली ठीक नाही, आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा आहे. बघा मित्रांनो, आपली पैशाची समस्या आहे, घरामध्ये शांततेचे वातावरण नाही आहे मित्रांनो. म्हणून ह्या अक्षय तृतीयाला खूप खूप महत्त्व दिलेले आहे. बघा मित्रांनो, ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला काय करायचे, तुळशी मातेची पूजा करायची. तुळशी मातेला एक असा दिवा लावायचा आहे मित्रांनो, आपल्या घरातली निगेटिव्हिटी कमी होईल मित्रांनो, आपल्या पैशाच्या समस्यासुद्धा कमी होईल मित्रांनो. आपल्याला हे काम करायचे आहे बघा मित्रांनो. हे बघा, आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला माहिती समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो, एक लाईक तुमचं माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. हे बघा, एक लाईक करा. आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, ह्या दिवशी तुळशीची पूजा केल्याने व्यक्तीला त्यांच्या जीवनामध्ये समाधान वाटते, समृद्धी, सुख समृद्धी येते मित्रांनो, लक्ष्मीची प्राप्ती होते. तुळशीची पूजा केल्याने नकारात्मकता ऊर्जा कमी होते, वास्तुदोष दूर होतो मित्रांनो. याशिवाय तुळशीची पूजा जर आपण केली मित्रांनो, कुटुंबामध्ये प्रेम वाढते मित्रांनो, कुटुंबातील एकता वाढते, देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो मित्रांनो. ह्यामुळे तुळशीची पूजा करणे ह्या दिवशी खूप खूप महत्त्व आहे बघा मित्रांनो. भगवान विष्णू आणि माता तुळशीची पूजा केल्याने व्यक्तीला यश मिळते, कामामध्ये यश मिळते मित्रांनो, घरामध्ये आनंद मिळते, घरातील वातावरण आनंदमय होते. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे हे बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे मित्रांनो, स्वच्छ धुतलेले कपडे आपल्याला घालायचे आहे. तुळशीभोवती आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे बघा मित्रांनो. आणि तुळशी मातेला नैवेद्य म्हणून आपल्याला फूल, फळ आणि मिठाई हा नैवेद्य म्हणून आपल्याला दाखवायचा आहे. तुळशीची आरती करायची आहे आणि ओम नमो ओम नमो तुळशी माते नमः या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम नमो तुलसी देवी नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, तुळशी मातेला अक्षय तृतीयाच्या दिवशी गंगाजल घ्यायचं आहे, तुळशीचे पाने तोडायचे आहे, त्यामध्ये गंगाजलमध्ये तुळशीचे पाने मिक्स करायचे आहे आणि घरात आपल्या ते पाणी शिंपडायचं आहे. तुळशीच्या पत्त्यांचे पाणी गंगाजलमध्ये मिक्स करून ते पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर आपले व्यवसाय आहे त्या ठिकाणी हे पाणी शिंपडायचं आहे मित्रांनो. हे बघा, आणि आपल्याला हे पाणी आपल्याला कंपाळावरती सुद्धा तिलक म्हणून लावायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणी आजारी असेल मित्रांनो, आपले आई बाबा, आपला मुलगा मुलगी, जे कोणी असेल सासू सासरे त्यांना सुद्धा हे तिलक आपल्याला पाण्याचे तिलक लावायचे म्हणजे लावायचेच आहे मित्रांनो. ह्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करणे खूप खूप फलदायक आहे मित्रांनो. आपण जर ही पूजा केली तर आपल्याला संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, आपल्या पूजाचे फल आपल्याला मिळेल बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूची या दिवशी जर पूजा केली तर अतिशय आपल्याला फलदायक असं ठरू शकते मित्रांनो. हे बघा, आणि हे पाणी आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे मित्रांनो. घरातील निगेटिव्ह ऊर्जा आहे मित्रांनो ती निघून जाईल, सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढेल मित्रांनो, संपत्ती वाढेल. आणि बाकीचे पाणी, वाचलेले पाणी जे आहे मित्रांनो ते आपण पिऊन घ्यायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर तुळशी मातेला आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी तुळशी मातेला आपल्याला सकाळी उठल्याबरोबर एवढी पूजा झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक असा दिवा लावायचा आहे मित्रांनो. हा दिवा तुपाचा पाहिजे, शुद्ध तुपाच्या, गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा आपल्याला संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील, दिवसभर हा दिवा चालू राहील मित्रांनो. असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्या दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे, त्याला थोडे तांदूळ ठेवायचे आहे किंवा फुलाच्या पाकळ्या आसन म्हणून आपल्याला दिव्याला द्यायचं आहे मित्रांनो. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आशीर्वाद आपल्याला देते. आर्थिक चणचण, आर्थिक अडचण, पैशाच्या संबंधित अडचणी आपल्या दूर होतील मित्रांनो. ह्या दिवशी हे कामे आपल्याला आवर्जून करायचे म्हणजे करायचेच आहे बघा मित्रांनो. अक्षय तृतीयाचा दिवस खूप खूप महत्त्वाचा आहे आणि वर्षातून एकदाच येतो हा दिवस मित्रांनो. हे बघा, तुळशीचे पाने अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, तुळशी सुकलेली जर तुळशी असेल आपल्याकडे मित्रांनो तर तिची मूळ घ्यायची आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, सुकलेली तुळशीची मूळ, तुळशीची मूळ घेऊन लाल कपड्यात बांधायची आहे मित्रांनो आणि ती तिजोरीत ठेवायची आहे. त्यामुळे तिजोरी ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा किंवा आपला गल्ला असेल तिथे ठेवा मित्रांनो. आपल्याला पैशाच्या ज्या संबंधित समस्या त्या आपल्या सुटतील मित्रांनो आणि आपली संपत्ती वाढेल. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील मित्रांनो वर्षभर आणि संपत्तीमध्ये वाढ होईल मित्रांनो. असे आपल्याला करायचं आहे. आणि तुळशीचे पानांचे अक्षय तृतीयाच्या दिवशी तुळशीचे 11 पाने आपल्याला घ्यायचे आहे, गंगाजलामध्ये धुवायचे आहे मित्रांनो, भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. यानंतर हे पाने आपल्याला व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचे आहे मित्रांनो किंवा घरच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपण ठेवू शकतो. यांनी आपले व्यवसायाच्या ठिकाणी जर ठेवले मित्रांनो तर आपला धंदा वाढेल, आपला व्यवसाय वाढेल मित्रांनो. आणि मुख्य गेटवर जर आपण ठेवले मित्रांनो तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा येईल मित्रांनो. मुख्य दरवाजावर, प्रवेशद्वारावर जर आपण ठेवले तर असे केल्याने घरामध्ये काम जे आहे मित्रांनो यशस्वी होईल, आपले कामे कामांमध्ये यश मिळेल, सकारात्मकता ऊर्जा घरामध्ये येईल मित्रांनो. हे बघा, आणि आपल्या घरामध्ये समजा आपल्या अंगणामध्ये तुळशी आपण लावलेली नसेल मित्रांनो, जरी आपण लावलेली असेल पण ती सुकून गेलेली असेल तर आपल्याला हे शुभ काम ह्या शुभ दिवशी करायचं आहे. म्हणजे एक तुळशीचे रोपटे आपल्याला आपल्या अंगणामध्ये लावायचं आहे मित्रांनो. हे शुभ काम, शुभ तिथी, शुभ दिवशी आपल्याला हे काम करायचं आहे बघा मित्रांनो. आणि आपल्याला सकाळ संध्याकाळ तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे हे मित्रांनो. आणि हा दिवा आपल्याला रोज लावायचा आहे मित्रांनो, सकाळ संध्या तुळशी मातेची पूजा. ज्या घरामध्ये तुळशी माता हिरवीगार राहते मित्रांनो, त्या घरातील वातावरण आनंदमय राहते, त्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा असतात बघा मित्रांनो. घरामध्ये प्रेम असते, घरामध्ये आपुलकी असते मित्रांनो. आपण म्हणून तुळशी मातेची पूजा करायची आहे मित्रांनो. एवढे सगळे उपाय सांगितले आहे, याच्यातून एक तरी उपाय करा मित्रांनो. आपल्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपले काहीतरी आपल्या कामामध्ये यश येईल मित्रांनो, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, आपल्या घरामध्ये पैसा येईल मित्रांनो, घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा येईल मित्रांनो. हे कामे आपल्याला करायची म्हणजे करायचीच आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.